गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या तीन बत्ती चौक परिसरात इम्रान विजापुरे याच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. याच अनुषंगानं शिवाजीनगर पोलिसांनी आलोक माने, रोहन लोखंडे या दोघांना अटक करून आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. अधिक तपास P S I Poonam Mane करत आहेत. इचलकरंजी शहरामध्ये मारामारीच्या प्रमाणात वाढ झाली आहे. गेल्या आठ ते दहा दिवसांपासून चार ते पाच जणांवर कोयत्यानं, चाकूनं वार करून चार जण गंभीर जखमी झाले आहेत. दोनच दिवसांपूर्वी तीन बत्ती चौक परिसरात इम्रान विजापुरे याच्यावर आलोक माने, रोहन लोखंडे यांनी प्राणघातक हल्ला केला होता आणि त्याला गंभीर जखमी केलं होतं. याच अनुषंगानं आलोक आणि रोहनवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या P S I Poonam Mane यांनी या दोघांना ताब्यात घेऊन आज न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. या घटनेमुळे शहरात मात्र खळबळ माजली होती. इम्रान विजापुरे याच्यावर गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. माझ्या मैत्रिणीला उलटसुलट का सांगतोस याचा मनात राग धरून रोहन आणि आलोक यांनी इम्रान याच्यावर तीनबत्ती चौक परिसरामध्ये संध्याकाळी नऊच्या सुमाराला प्राणघातक हल्ला केला होता. या घटनेमुळे शहरात खळबळ माजली होती.